हॅलो, नमस्ते सर्वांना. आज आपण काळ्या घेवड्यापासून मस्त चमचमीत अशी भाजी कशी बनवायची हे पाहणार आहोत. अशी भाजी तुम्ही टिफिनमध्ये वगैरे देऊ शकता. यासाठी पाव किलो काळा घेवडा मी सोलून घेतलेला आहे आणि एकदम छान असा मऊ शिजवून घेतला आहे. कुकरमध्ये पटकन शिजला जातो, तर अशा पद्धतीने शिजवून घेतलेला आहे. कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये तेल घातलं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचाभर घालायची आहे मोहरी. मोहरी चांगली तडतडल्यानंतर जिरे घालायचे, थोडासा कढीपत्ता घातला आणि दोन मोठ्या साईजचे कांदे चिरून घेतले होते, चिरलेला कांदा यामध्ये घालायचा. अशी भाजी तुम्ही टिफिनसाठी पण देऊ शकता किंवा घरी खायला सुद्धा बनवू शकता. खूप मस्त लागते आणि कमी वेळामध्ये पटकन होते. कांदा पटकन भाजावा यासाठी थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे कांदा लगेच भाजला जातो. याची चव आणखीनच वाढवण्यासाठी इथे एक लसणाचा कांदा मी सोलून घेतलाय. साधारण एक दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आणि उकळामध्ये ठेचून घ्यायचा आहे लसूण. कांदा पण तोपर्यंत बऱ्यापैकी भाजत आलेला आहे, जास्त पण लालसर होऊन देऊ नका. आणि नंतर कढईमध्ये असा कांदा मी सारला आणि त्यामध्ये ठेचून घेतलेला लसूण घालायचा. आता इथं तुम्हाला असंही वाटलं असेल की अगोदर तेलामध्ये लसूण न घालता कांदा भाजत आल्यानंतर लसूण घातलेला आहे, कारण काय होतं की कांदा भाजायला वेळ लागतो आणि तेलामध्ये जर पहिल्यांदा लसूण घातला असता तर कांदा भाजून होईपर्यंत लसूण करपला जातो आणि भाजीची चव बिघडते. त्यामुळे थोडासा कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आणि नंतर मग ठेचलेला लसूण घालायचा. थोडा वेळ परतून घेतलं आणि त्यानंतर मग घरगुती काळा मसाला एक चमचाभर घातलेला आहे. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. पाव चमचा घातली हळद. जास्ती मसाल्याचा इथे मी वापर केलेला नाही, अगदी साध्या सोप्या पद्धतीने भाजी बनवते. आणि शिजवून घेतलेला काळा घेवडा यामध्ये घालायचा.
चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर जाडसर वाटलेले शेंगदाण्याचे कूट घालायचे. तुम्हाला जर रस्सा भाजी हवी असेल तर थोडंसं अर्धा ग्लास पाणी इथे घातलं तरी चालतं, पण मी सुकी भाजी डब्यासाठी बनवते त्यामुळे जास्ती पाण्याचा वापर मी केला नाही. फक्त घेवडा शिजवल्यानंतर जे पाणी शिल्लक राहिलं होतं ते यामध्ये घालणार आहे. तर चवीनुसार मीठ घालायचे, कारण अगोदर पण कांदा भाजताना मीठ घातलं होतं त्यामुळे मीठ घालताना बेताने घालायचे. अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. यावरती झाकण ठेवून याला चांगली वाफ येऊन द्यायची. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. एक दोन मिनिटाकरता झाकण ठेवायचे. यातलं पाणी बऱ्यापैकी आटलेलं आहे. पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेते आणि गॅस आता मी बंद करते. वरून थोडीशी कच्ची कोथिंबीर घातली. मस्त अशी चमचमीत काळ्या घेवड्याची भाजी आपली तयार झाली आहे. कशी वाटली रेसिपी? थोडीशी जरी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर मस्त लागते एकदम. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच नवीन एखादी छानशी वेगळी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये.